श्रीराम समर्थ. महाशिवरात्री हा भारतातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. भगवान शिवाच्या सन्मानार्थ हा सण साजरा केला जातो. या दिवसाबद्दलच्या अनेक आख्यायिका आहेत, पण प्रामुख्याने दोन आख्यायिका विशेष प्रचलित आहेत. पहिली म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून जे हलाहल विष बाहेर पडले ते महादेवांनी प्राशन केले आणि या सृष्टीचे रक्षण केले. तर दुसऱ्या आख्यायिकेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला असे मानले जाते. या दिवशी महादेवाने जे रूप घेतले त्याला चंद्रशेखर असे म्हणतात. माघ महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी भक्तजन मोठ्या संख्येने भगवान शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जातात, त्यांची आराधना करतात, भक्तिभावाने त्यांची सेवा करतात. अशी मान्यता आहे की या दिवशी महादेव आपल्या अधिक जवळ असतात. या दिवशी केलेली सेवा त्वरित थेट महादेवांपर्यंत पोहोचते. जो कोणी मनोभावे त्यांची पूजा करतो, त्यांचे स्मरण करतो, त्यांना महादेवाचा विशेष आशीर्वाद मिळतो, पुण्य लाभते, भक्त पापमुक्त होतो आणि त्याचे कल्याण होते. ज्या कुणाला मंदिरात जाणे शक्य होत नाही ते आपल्या घरीच महादेवाची पूजा करू शकतात. सकाळी लवकर उठून स्नान करून पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून महादेवाची पूजा केली जाते. या दिवशी पूर्ण दिवस उपवास करतात. उपवास करताना शक्यतो फलाहार घ्यावा, दूध प्यावे असा सल्ला भाविकांना दिला जातो. कवठ या फळाला या दिवशी विशेष महत्त्व आहे. पूजेची जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग मांडला जातो. त्यावर स्वच्छ पांढरे वस्त्र टाकले जाते. सर्वप्रथम विद्येची देवता गणपतीला अभिषेक करून त्याची स्थापना केली जाते. त्यानंतर अक्षता ठेवून त्यावर शिवलिंगाची स्थापना केली जाते. तत्पूर्वी शिवलिंगाला पाण्याचा, दुधाचा तसेच पंचामृताचा अभिषेक केला जातो. भस्म आणि चंदन लावले जाते. महादेवाला प्रिय असे बिल्वपत्र म्हणजेच बेलाचे पान, धोत्र्याचे फळ व फूल वाहिले जाते. सोबतच माता पार्वतीचीही पूजा केली जाते. साजूक तुपाचा दिवा लावला जातो, धूप लावले जाते, पाटाभोवती रांगोळी काढली जाते. महादेवाला नैवेद्य दाखवला जातो. शिवलीलामृत, शिवस्तुती तसेच शिवपुराणाचे पठण केले जाते. भगवान शंकराच्या विविध नामांचा मंत्रजाप केला जातो. महादेवाला प्रिय अशा रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी अनेक ठिकाणी जत्रा भरवली जाते. मंदिरात भजन कीर्तन केले जाते. महादेवाच्या पवित्र महिम्याच्या कथा सांगितल्या जातात.
रात्रभर जागरण करत महादेवाचे चिंतन केले जाते, ध्यान केले जाते. या कालावधीत ध्यान केल्याने आध्यात्मिक साधनेत विशेष प्रगती होते. महाशिवरात्री हा दिवस सर्वार्थाने अत्यंत पवित्र आणि मंगलमय दिवस आहे. या दिवशी केलेले कुठलेही धार्मिक कार्य तसेच मनोभावे केलेली महादेवाची सेवा अत्यंत पुण्य आणि शुभ फळ देते. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.